तर हॅलो फ्रेंड्स, मी swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आलो आहे आपण थोडं नाशिकपासून दूर इगतपुरीमध्ये. इगतपुरी रेल्वे स्टेशनच्या समोर आहे आपल्याकडे एक जबरदस्त 3 BHK size मिळते 2200 स्क्वेअर फीट. या ठिकाणी आपल्याकडे हा 3 BHK फ्लॅटसोबत हॉस्पिटल देखील उपलब्ध होणार आहे. म्हणजे तुमच्या फ्लॅटसोबत तुम्हाला इथे हॉस्पिटल देखील मिळणार आहे. याची प्राईस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि यांनी आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले, सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करा, बाजूच्या बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि यांना आपल्या प्रॉपर्टीची मार्केटिंग करायची असेल त्यांनी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. सर्वात प्रथम म्हणजे आपल्या लोकेशन नाशिकपासून 50 किलोमीटर अंतरावर असलेल्या इगतपुरी रेल्वे स्टेशनच्या समोरच्या बाजूला आहे आपला आजचा हा फ्लॅट. या ठिकाणी आहे आपल्याकडे हा 2200 स्क्वेअर फीटचा जबरदस्त 3 BHK, जो आपण आज पूर्ण बघणार आहोत, त्याची पूर्ण माहिती घेणार आहोत. तर कुठलाही वेळ वाया न घालवता आपला हा फ्लॅट बघूया. या अपार्टमेंटच्या पहिल्याच मजल्यावर आपला हा फ्लॅट आहे. या फ्लॅटमध्ये येण्यासाठी आपल्याला 3 एंट्रन्स मिळत आहेत. एक तर ही एक जिन्यानी आहे, परत बाजूने देखील आहे जी की आपण समोरच्या बाजूला बघू शकतो. आणि अजून एक तिसरी एंट्रन्स आहे जी की आपल्याला क्लिनिक मिळते, जी समोरच्या बाजूला असणार आहे. बाकी आपण हा जेवढा पॅसेज बघतोय हा संपूर्ण स्वतंत्र पॅसेज हा एका फ्लॅटचा असणार आहे. आणि या ठिकाणी आपला हा सेकंड जिना असणार आहे आणि तिसरा जिना आपण या व्हिडिओच्या शेवटी बघणार आहोत. बाकी समोरच्या बाजूला आहे आपला हा फ्लॅट. साईज मिळते आपल्याला 2200 स्क्वेअर फीट. सुरुवातीला इथे आपल्याला सेफ्टी गेट प्रोव्हाइड केलेले आहे. इथे पण आपल्याला एक गेट दिलेले आहे, म्हणजे आपल्या या पॅसेजच्या प्रायव्हसीसाठी. इथून आत आल्यानंतर या ठिकाणी आहे आपली एंट्रन्स लॉबी आणि या ठिकाणी आपल्या या फ्लॅटचा प्रशस्त लिव्हिंग एरिया. तर हा आहे तुमचा लिव्हिंग एरिया. प्रशस्त लिव्हिंग एरिया आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. म्हणजे जो आपण बंगलोमध्ये बघतो ना, त्याच टाईपचा लिव्हिंग एरिया तुम्हाला इथे फ्लॅटमध्ये मिळणार आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा फुल्ली फर्निश 3 BHK flat आहे. म्हणजे तुम्ही जे जे ह्या फ्लॅटमध्ये बघताय, म्हणजे सोफा झालं किंवा बेड झालं किंवा टीव्ही युनिट, या सर्व गोष्टी तुम्हाला या फ्लॅटसोबत मिळणार आहे. त्यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जर फ्लोरिंग बघितली ना, अतिशय सुंदर फ्लोरिंग आपल्याला आपल्या या लिव्हिंग एरियामध्ये व बाकीच्या सर्व रूममध्ये बघायला मिळणार आहे. लिव्हिंग एरियाची साईज आवडली ना, असेच बाकीचे रूमसुद्धा आहेत. लिव्हिंग एरियानंतर या ठिकाणी आहे आपला हा फर्स्ट बेडरूम आहे, मास्टर बेडरूम आहे. साईज अतिशय जबरदस्त मोठी साईज तुम्हाला या ठिकाणी मिळते. आणि सेम इथे देखील फुल्ली फर्निश रूम तुम्हाला हा मिळणार आहे. म्हणजे या ठिकाणी आहे तुमचा bed, TV unit, dressing table, त्यासोबत इथे आहे तुमचे कबर्ड्स आणि बाकी इथे देखील आपल्या लॉटमध्ये इथे आपल्याला कबर्ड्स करून दिलेले आहेत. आणि बाकी तुम्ही साईज बघू शकता, चांगली मोठी साईज तुम्हाला या बेडरूममध्ये मिळते.
आणि या ठिकाणी आपल्या या बेडरूमचं अटॅच वॉशरूम. बघितला बेडरूम मस्त आहे ना? तसेच बाकीचे रूम देखील आहे. इथून पुढे आल्यानंतर या ठिकाणी आहे आपले बाकीचे रूम, ज्यामध्ये आपलं किचन आहे आणि किचनच्या सुरुवातीला इथे मिळतोय आपला डायनिंग एरिया. फ्लॅटमध्ये सेपरेट डायनिंग एरिया कुठेच बघितला नसेल, जो आपण या ठिकाणी बघू शकतो. आपला इथे 6 सीटरचा डायनिंग टेबल बसतो, एवढी मोठी जागा तुमच्या डायनिंग एरियामध्ये बघायला मिळते. आणि डायनिंग टेबलसुद्धा एक सुंदर प्रकारे डिझाईन केलेला आहे, फुल फर्निश आहे, ज्यामुळे तुम्हाला डायनिंग टेबल देखील मिळणार आहेत. ज्यामध्ये समोरच्या बाजूला आपल्याला एक अट्रॅक्टिव्ह विंडो देखील प्रोव्हाइड केलेली आहे. या ठिकाणी एक मोठी विंडो आहे, ज्यामुळे चांगला प्रकाश तुमच्या डायनिंग एरियामध्ये पडतोय. बाकी इथे तुम्हाला एक सर्व्हिस विंडो प्रोव्हाइड केली आहे, जी की आपल्या किचनला अटॅच असणार आहे. बाकी तुम्हाला या रूममध्ये देखील सुंदरशा टाईल्स इथे प्रोव्हाइड केलेल्या आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी मिळतोय एक स्टोर रूम. या बाजूला आपला स्टोर रूम आहे. या ठिकाणी टॉयलेट आणि बाथरूम दोघे सेपरेट मिळत आहे आणि स्टोर रूमची साईज देखील चांगली मोठी बघायला मिळते. आणि या बाजूला आहे आपलं किचन. चांगलं स्पेशियस किचन आपल्याला या ठिकाणी मिळते आणि जसं तुम्हाला म्हटलो फुल्ली फर्निश असणार आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्याला किचन ट्रॉली देखील प्रोव्हाइड केले. आणि अजून एक गोष्ट म्हणजे इथे सर्व आपल्याला कॅबिनेट्स प्रोव्हाइड केलेले आहेत. वरती देखील आपल्याला सर्व कबर्ड्स ते करून दिलेले आहे.
आणि या बाजूला आहे आपला ड्राय एरिया. त्यानंतर आपल्या दोघी बाजूला आहेत आपले दोघेही बेडरूम. त्यातील आपला हा एक मास्टर बेडरूम बघायला मिळतो. तर हा आहे आपला सेकंड बेडरूम, मास्टर बेडरूम आहे. हा देखील आपल्याला फुल फर्निश मिळणार आहे, ज्यामध्ये आपला बेड आहे, कबर्ड्स आहेत, ड्रेसिंग टेबल आहेत. त्यासोबत आपला या ठिकाणी बरेचसे कबर्ड्स काढून दिलेले आहेत आणि वरती रूफसाठी आपल्या इथे ग्लास आणि त्यामध्ये सुंदरशी लाइटिंग देखील प्रोव्हाइड केलेली आहे. आणि या ठिकाणी आहे आपल्या या बेडची अटॅच बाल्कनी. पूर्णपणे कवर्ड बाल्कनी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. समोरच्या बाजूला आहे स्लायडिंगच्या विंडो. साईज आपण बघू शकतो, संपूर्ण ओपन एरिया हा विंडोने कव्हर केलेला आहे. तर असं झाला आपला हा सेकंड बेडरूम, मास्टर बेडरूम. आता आपण आपला थर्ड बेडरूम बघूया, चला. आणि ह्या बाजूला आहे आपला एक टेबल, मल्टीपर्पज टेबल आहे, जो की पूर्ण ग्रॅनाइटने बनवलेले आहेत. खाली आपल्याला कबर्ड्स देखील प्रोव्हाइड केलेले आहेत. आणि या टेबलच्या पाठीमागच्या बाजूला इथे आपला थर्ड ॲक्सेस आहे, जो की आपला समोरच्या बाजूने मिळतोय, जो की आपल्या क्लिनिकमधून मिळणार आहे, जो आपण पुढे बघणार आहोत. पण त्याआधी आपला हा थर्ड बेडरूम बाकी आहे. हा देखील आपल्याला जबरदस्त साईजमध्ये बघायला मिळतोय आणि सेम फुल्ली फर्निश तुमचा हा बेड देखील असणार आहे, ज्यामध्ये तुमचा हा बेड आहे आणि बरेचसे कबड इथे आपल्याला बनवून दिलेले आहेत. या बाजूला आहेत, त्याचप्रमाणे आपल्याला समोरच्या बाजूला देखील कबड्स करून दिलेले आहेत. वरती देखील इथे आपल्याला कबड्स करून दिलेले आहेत, ज्यामुळे तुम्हाला या फ्लॅटमध्ये फर्निचर करायची गरज पडणार नाही आहे. बाकी तुम्हाला या बेडला अटॅच देखील इथे एक बाल्कनी बघायला मिळणार आहे. समोरच्या बाजूला एक मोठी विंडो आहे, ज्यामुळे चांगला प्रकाश आपण आत्ता देखील या बेडमध्ये बघू शकतो. तर असा आला आपला संपूर्ण 3 BHK flat. Size मिळते 2200 स्क्वेअर फीट आणि प्राईस जर बघितली तर 5200 रुपये पर स्क्वेअर फीटने तुम्हाला हा फ्लॅट मिळणार आहे आणि फुल्ली फर्निश फ्लॅट मिळणार आहे. लोकेशन आहे आपला आजचं इगतपुरी स्टेशनच्या अगदी समोर आहे आपला आजचा हा फ्लॅट. फ्लॅट तर आपण बघितला, आता आपण आपली थर्ड एंट्रन्स बघणार आहोत, जी की आपल्याला आपल्या क्लिनिकमधून मिळणार आहे, तर ती देखील बघूया चला. आणि हे आहे आपलं क्लिनिक, स्टेशनच्या अगदी समोरच आहे. या ठिकाणी आपल्याला इथे वेटिंग एरिया बघायला मिळतो, ज्या ठिकाणी आपल्याला सिटिंग एरिया बनवून दिलेला आहे. साईज आपल्याला या ठिकाणी देखील चांगली बघायला मिळते आणि या ठिकाणी आहे आपलं क्लिनिक. क्लिनिक आपण बघितलं, आपला वेटिंग एरिया देखील बघितला. आता वरती वॉर्ड देखील प्रोव्हाइड केलेला आहे आणि या बाजूला आपली ही थर्ड एंट्रन्स जी आपण आत्ता बघितली होती. तर असा हा संपूर्ण आपला फ्लॅट विथ क्लिनिकचा प्रोजेक्ट आहे. साईज मिळते 2200 स्क्वेअर फीट. लोकेशन आहे इगतपुरी रेल्वे स्टेशनच्या समोरच्या बाजूला. अधिक माहिती हवी असेल तर खाली नंबर दिला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या साईटवर व्हिजिट करा. तर असंच आपला आजचा फ्लॅट आणि क्लिनिकचा प्रोजेक्ट तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.